जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
मुंबई राजभवन येथून. मुंबई उच्च न्यायालयाचे नवे मुख्य न्यायमूर्ती म्हणून श्री Chandrashekhar ji यांनी घेतली शपथ. मुंबईतील राजभवनमध्ये आज शपथविधी समारंभ पार पडला. राज्यपाल माननीय सी पी राधाकृष्णन यांनी श्री Chandrashekhar ji यांना मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती म्हणून पदाची शपथ दिली. याप्रसंगी मान्यवरांची उपस्थिती लाभली. नव्या मुख्य न्यायमूर्तींना यशस्वी कार्यकाळासाठी शुभेच्छाही दिल्या गेल्या. याप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपस्थित होते.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.